नमस्कार, यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नवे अपडेट, DA पुन्हा शून्य होणार. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही महत्त्वाची माहिती आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्याबाबत एक नवीन अपडेट समोर आली आहे. केंद्र सरकारकडून जानेवारी 2024च्या महागाई भत्त्यात 50% वाढ करण्यात आली आहे, परंतु त्याचा आता गणित बदललेलं आहे. जुलै 2024पासून मिळणारा महागाई भत्ता आता शून्यापासून मोजला जाणार आहे. जानेवारीतील AICPIचा आकडा फरवरीमध्ये जाहीर करण्यात आला आणि त्यानुसार महागाई भत्त्यात 1% वाढ झालेली आहे, म्हणजेच आता 51% झालेली आहे. फरवरीतील AICPI निर्देशांकांचे आकडे अद्याप जाहीर करण्यात आलेले नाही आणि अशा परिस्थितीत तो शून्यावर आणण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे का, असा प्रश्नही आता उपस्थित केला जात आहे. 2024मध्ये सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्याचे गणित आता बदलणार आहे. प्रत्यक्षात 1 जानेवारीपासून कर्मचाऱ्यांना 50% DA मिळत आहे आणि त्यानुसार 50% महागाई भत्त्यानंतर तो आता मूळ वेतनात विलीन केला जाणार आहे आणि त्याची गणना शून्यापासून सुरू होणार आहे. मात्र लेबर ब्युरोकडून याबाबत अद्याप कोणतीही स्पष्टता देण्यात आलेली नाही. नियमानुसार महागाई भत्ता 50%पर्यंत पोहोचताच तो शून्यावर आणला जाणार आहे आणि 50%पासून कर्मचाऱ्यांना भत्ता म्हणून मिळणारे पैसे मूळ वेतनात म्हणजेच किमान वेतनात आता जोडले जाणार आहे. समजा एखाद्या कर्मचाऱ्यांचा मूळ पगार 18,000 रुपये असेल तर त्याला 50% DAचे 9,000 रुपये मिळतील, परंतु 50% DA असेल तर तो मूळ वेतनात जोडला जाईल आणि महागाई भत्ता पुन्हा शून्यावर आणला जाईल, म्हणजेच बेसिक सॅलरी 27,000 रुपये करण्यात येणार आहे. तज्ज्ञांच्या मते नवीन महागाई भत्त्याची गणना जुलैमध्ये केली जाईल. आता पुढील सुधारणा जुलै 2024पासून लागू होणार आहे आणि अशा परिस्थितीत महागाई भत्त्याचे विलिनीकरण करून त्याची गणना शून्यातून केली जाणार आहे. म्हणजे जानेवारी ते जून 2024पर्यंतचा AICPI निर्देशांक महागाई भत्ता 3%, 4% किंवा किती असेल हे ठरवणार आहे. ही परिस्थिती स्पष्ट होताच कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात महागाई भत्त्याच्या 50% रक्कम जोडली जाणार आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार.